आमदार अपात्रतेचा निकाल जाहीर झाल्यानंतर आता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून या ठिकाणी निषेध केला जातो. आपण माझ्या बाजूला पाहू शकता, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सर्वसामान्य कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. दरम्यान जो निकाल आहे तो निकाल उबाठा गटाच्या विरोधात गेल्यामुळं या ठिकाणी सरकारच्या विरोधात घोषणाबाजी या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी शिवसेनेचे कार्यकर्ते एकनाथ पवार हे आपल्यासोबत आहेत. काय सांगणार साहेब, ज्या पद्धतीनं आजचा निकाल हाती आलेला आहे, सगळ्या ह्या गोष्टीला तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता, काय सांगणार?
खरं तर विधानसभा अध्यक्षांनी जो निर्णय दिला, मला असं वाटतं की त्यांनी मनाने निर्णय दिलेला आहे. आदरणीय उद्धव साहेब पक्षप्रमुखच नाहीत अशा पद्धतीचं जे विधान केलं, मला असं वाटतं की यांनी ठरलेला निर्णय होता. लोकशाहीचा गळा घाटण्याचं काम खरं तर या सगळ्या मंडळीने केलेलं आहे आणि त्यांनी ठरवलेलं होतं की आपल्याला हा जो निकाल आहे ते आदरणीय उद्धव साहेबांच्या विरोधामध्ये आहे. ज्यांच्या वडिलापासून खरं तर शिवसेनेची स्थापना झाली ते पक्षाचे प्रमुख असू शकत नाही, अशा पद्धतीचं दुर्दैवी विधान विधानसभा अध्यक्षांनी करणं याचा अर्थच की लोकशाहीचा गळा घाटण्याचं, दाबण्याचं काम खरं तर या सगळ्या निर्णयाच्या मागे केलेलं आहे. आणि खरं तर आदरणीय उद्धव साहेबांनाही या निकालाची पूर्वकल्पना 100% होती, परंतु जनतेच्या मैदानामध्ये जाऊन, जनतेमध्ये जाऊन आम्ही खरं तर याच्या विरोधामध्ये लोकशाही वाचवण्यासाठी या पुढच्या काळामध्ये आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये गावागावामध्ये, घराघरामध्ये जाऊन या सरकारच्या विरोधामध्ये जनमत करून पुढच्या काळामध्ये आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये शिवसेनेची मशाल पुढच्या काळामध्ये गावागावामध्ये पेटवण्याचं काम या निमित्तानं आम्ही पुढच्या काळामध्ये नाटक लोकांच्या समोर ओपन करण्याचं काम आम्ही निश्चित करू.
uddhav thackeray यांनी जे प्रतिज्ञापत्र सादर केलं होतं त्या प्रतिज्ञापत्रसुद्धा त्यांनी अमान्य केलं आहे.
मी म्हणूनच म्हटलं ना की उद्धव साहेबच पक्षप्रमुख नाही आहेत, अशा पद्धतीचं विधान खरं तर Maharashtra मधल्या कुठल्याही सामान्य माणसाला न पटणारं विधान आहे. ते खरं तर विधानसभा अध्यक्षांनी केलेलं आहे, ज्यांनी खरं तर वर्षानुवर्षे, म्हणजे मला असं वाटतं की 1965ला ज्यावेळेस शिवसेना स्थापन झाल्या तेव्हापासून तर आत्ता विश्वास बघितला, आदरणीय बाळासाहेबांच्या निधनाच्या नंतर उद्धव साहेबांकडे पक्षाचा पक्षप्रमुख म्हणून आलं आणि त्याच्यानंतर आज खरं तर ते म्हणतायत की एक uddhav thackeray साहेब या पक्षाचे पक्षप्रमुखच नाही आहेत. मला असं वाटतं की अशा पद्धतीचं धांदात विधान माननीय विधानसभा अध्यक्षांनी दिलेलं आहे. आम्ही शिवसेनेच्या वतीनं त्यांच्या विधानाचा, त्यांच्या निर्णयाचा निषेध करतो आणि यापुढची लढाई खऱ्या अर्थानं मैदानामध्ये लढण्यासाठी आम्ही पुन्हा एकदा सज्ज झालेलो आहोत. अशा पद्धतीचे कितीही तुम्ही प्री मॅच्युअर्ड किंवा प्री तुमच्या मनामधले जे निर्णय घ्याल, परंतु पुढच्या काळामध्ये Maharashtra मध्ये जनता निश्चितच तुम्हाला त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
Maharashtra तील जनता निश्चितच शिंदे गटाला जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही असं आव्हान, एक प्रकारचं आव्हान शिवसेनेकडून देण्यात येते. आपल्यासोबत काही ज्येष्ठ नागरिकसुद्धा आहेत. जी काही निर्णय प्रक्रिया झाली, या एकूण निर्णय प्रक्रियेला आपण कसं पाहता, सर्वसामान्य नागरिक म्हणून आपल्याला काय वाटतंय?
सर्वसामान्य नागरिक त्यांनी uddhav thackeray द्यायला पाहिजे होतं, पण त्यांनी दिलं नाही.
हे त्यांचं निदान देणं बरोबर नाही.
नाही, ज्या व्यक्तीनं शिवसेना स्थापन केली त्यांच्या कुटुंबाच्या 3 पिढ्या, आज 3 ते 4 पिढ्या शिवसेनेमध्ये गेल्या, ती शिवसेनेचं नावासहित पूर्ण पक्ष फोडला गेला आणि आज ज्या पद्धतीचा निकाल हाती आला आहे तो लोकशाहीला मारक आहे की पूरक आहे, काय वाटतंय आपल्याला?
लोकशाहीला बरोबर नाही. नाही, यांनी जे निदान दिलं ते लोकशाहीकरता बरोबर नाही आहे. बस तेवढं बोल.
तुम्ही एक सामान्य नागरिक म्हणून येत्या कालावधीमध्ये कोणाच्या बाजूने उभं राहणार?
काँग्रेसची दोघा तिघाची आघाडी बरोबर राहणार आम्ही.
तुम्ही आघाडीसोबत राहणार?
नाही, आघाडीसोबत राहणार.
तुम्ही कोणत्या पक्षात काम करता?
मी काँग्रेस पक्षाचं काम, अशोकरावचं काम करतो.
म्हणजे तुम्ही आघाडीसोबत निश्चित ठामपणे उभं राहणार आहेत.
आघाडीसोबत.
तर हे एक ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत काँग्रेसचे आणि आघाडीसोबत आम्ही ठाम राहणार असं त्यांनी भूमिका घेतली.
अशोकरावच्या पहिला कार्यकर्ता.
इतरही जे शिवसैनिक आहेत आपल्यासोबत आहेत. ज्या पद्धतीचा निकाल आज हातात आलेला आहे आणि ज्यांनी जीवाचं रान करून शिवसेना उभा केली आणि तो पक्षच त्यांचा नसल्याचं नार्वेकरांनी जे काही निकाल दिला त्या निकालाकडे आपण शिवसैनिक म्हणून कसं पाहता?
खरं तर आम्हाला एवढं या ठिकाणी दुःख आहे की आज आमच्या पिढ्यानपिढ्या म्हणजे आमच्या वडिलापासून आमच्या आजोबापासून आज बाळासाहेब ठाकरे साहेबांच्या विचारावर आम्ही जे काम केलं आहे, उद्धव साहेबांच्या विचारावर जे काम करत आलो आहोत, त्या विचाराला कुठंतरी लोकशाहीला घातक असा हा निर्णय या ठिकाणी सरकारकडून झालेला आहे. जरी सरकारकडून तसा निर्णय झाला असेल तर आम्ही एक शिवसैनिक म्हणून, उद्धव साहेबांचे शिवसैनिक म्हणून आम्ही अजूनही तळमळीनं आणि तेवढ्याच जोमानं काम करून आम्हाला पुन्हा एकदा आम्हाला उद्धव साहेबांना मुख्यमंत्री पदावर बसवण्याचं काम या ठिकाणी आम्हाला जोमानं शिवसैनिक म्हणून पुन्हा एकदा करावं लागणार आहे. आणि या लोकशाहीला घातक सरकारचा किंवा संविधानाच्या विरोधात जाऊन निर्णय देण्याचं जे काम करत आहेत या सरकारला कुठंतरी जागा दाखवण्याचं काम आम्हाला येणाऱ्या काळामध्ये शिवसैनिक म्हणून सर्वसामान्याच्या घरात जाऊन आम्हाला पुन्हा एकदा शिवसेनेची मशाल जोमानं पेटवण्याचं काम या ठिकाणी आम्हाला करावं लागणार आहे. खरोखर आजच्या निर्णयाचा आम्ही जाहीर निषेध करतो आहोत, कारण आमचे वडील शिवसेनेत काम केले, आम्ही शिवसेनेत काम करतो आणि एखाद्या पक्षामध्ये कोणीतरी येऊन म्हणतंय की त्या पक्षाचं काम म्हणजे पक्षप्रमुखच त्या पक्षाचे प्रमुख नाहीत, तर मग आता हे कुठंतरी घरामध्ये राहून दुसऱ्याचं नाव सांगण्यासारखं झालेलं आहे. तर हे निर्णय आम्हाला पटलेला नाही. एक शिवसैनिक म्हणून या गोष्टीचं नक्कीच आम्हाला दुःख आहे.
नक्कीच शिवसैनिकांकडून या ठिकाणी ह्या ज्या निर्णयाचा निषेध करण्यात येतो. इथंही स्थानिक कार्यकर्ते आहेत, काय सांगणार? जो निकाल आज आता हाती आलेला आहे त्या निर्णयाकडे तुम्ही कसं पाहता? एकूणच न्याय प्रक्रियेसंदर्भात तुम्हाला काय वाटतंय?
न्याय प्रक्रियेमध्ये कसं झालेलं आहे, 2 दिवसापूर्वी सभापती महोदयांनी सांगितलं जनता कोणाच्या बाजूने, जनतेच्या मनामध्ये असलेला अपेक्षित निकाल नाही आहे. म्हणजे त्यांनी स्वतःहून सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये Maharashtra तली जनता उद्धव साहेबाच्या सोबत आहे. उद्धव साहेबाच्या सोबत असल्यामुळं त्यांनी त्या बाजूने सांगितलं की जनतेच्या मनामध्ये जे अपेक्षित निकाल आहे तो मी देणार नाही. हे म्हणजे स्वतःहून त्यांनी म्हणजे आता स्पष्ट सांगायचं झालं तर हे उद्दामपणाचं लक्षण म्हणजे चालेल.
तेवढ्या मोठ्या माणसाला तसं बोलता येणार नाही, तरी पण त्यांनी स्पष्ट वाक्य सांगितलं की 2 दिवसापूर्वी निकाल देतात, जनतेच्या मनामध्ये गृहीत असलेला निकाल नाही आहे. आजचा निकाल त्यांनी 2 दिवस अगोदरच सांगितलेला आहे. आता त्यांनी निकाल देऊ द्या. येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणूक निकालामध्ये जनता मातोश्रीच्या सर्व कार्यकर्त्यांना उद्धव साहेबांनाच गुलाल लावणार, गुलालाचा बेलभंडारा उधळणार. हे बाकीचे लोक आपापल्या घरी बसणार.
जवळपास 4च्या नंतर ते वाचण्यास सुरुवात झाली आणि आता थोड्या वेळापूर्वी तो निकाल हातात आलेला आहे. मात्र ज्या पद्धतीनं वाचन झालं, नार्वेकरांनी जो निर्णय दिला, अगोदरच न्यायालयानं या निकालासंदर्भात जो निर्णय झालेला प्रक्रियेसाठी विलंब लागला होता त्या संदर्भात नार्वेकरांना खडसावलेलं होतं आणि आज हा निकाल या पद्धतीचा हाती आला. ह्या सगळ्या एकूण जी प्रक्रिया आहे या प्रक्रियेकडे आपण कसं पाहता?
खरं तर सरकारला वाचवण्याचं काम विधानसभा अध्यक्ष नार्वेकर हे 100% करणारच होते, त्याच्यामध्ये दुमत असण्याचं काही कारण नाही. ज्या पद्धतीनं सुप्रीम कोर्टाने ज्या गाईडलाईननी त्यांनी खरं तर सुनावणी घ्यायला पाहिजे त्याच्यावर निर्णय अपेक्षित होतं. सुप्रीम कोर्टाच्या प्रत्येक गोष्टीकडं दुर्लक्ष करून स्वतःच्या मनमानीपणानं हुकुमशाहीला शोभेला अशा पद्धतीचा निकाल खरं तर त्यांनी या निमित्ताने दिलेला आहे. आणि मला असं वाटतं की पुढच्या काळामध्ये आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये या निर्णयाच्या विरोधामध्ये दाद मारून शिवसेना उद्धव साहेबांची, शिवसेना बाळासाहेबांची ही आहे अशा पद्धतीचं निश्चितच सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्यामधून पुढच्या काळामध्ये आम्हाला न्याय मिळेल. आमचा अजूनही विश्वास माननीय सुप्रीम कोर्टावर आणि सुप्रीम कोर्ट निश्चितच आम्हाला पुढच्या काळामध्ये न्याय देईल.
ज्या पद्धतीनं नार्वेकरांनी निकाल ऐकवला त्या दरम्यान असं त्यांनी म्हटलेलं होतं की या संपूर्ण पक्षासंदर्भात निर्णय घेण्याचे अधिकार हे uddhav thackeray यांना नाहीत असं त्यांनी म्हटलं.
त्यांनी ठरवलेलंच होतं की काय निर्णय द्यायचा आहे. म्हणजे निर्णयाचं वाचन करण्याच्या अगोदर त्यांनी 2 महिन्यापूर्वी जेव्हा सुनावणी होण्याच्या अगोदरही त्यांनी ठरवलेलंच होतं की काय त्यांना निर्णय द्यायचा, त्यांना अपेक्षित निर्णय eknath shinde सरकारच्या बाजूने त्यांना निर्णय द्यायचा होता, ठरलेलंच होतं.
आता येत्या कालावधीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या दोन गटांचा सुद्धा निकाल शिल्लक आहे. काय वाटतं, येणारा हा निकाल त्यांच्या बाजूनं लागेल, विरोधात जाईल, काय वाटतंय?
आता याच्यापेक्षा वेगळं काय असणार आहे? आणि मला असं वाटतंय की ज्यांनी पक्ष स्थापन केला, ज्यांच्या वडिलांनी केला, जे खरं तर 2018ची घटना मान्य नाही म्हणतायत आणि 2019ला ज्यांच्या बी फॉर्मच्या सहीवर ही सगळी मंडळी विधानसभेमध्ये आमदार होऊन निवडून येत आहेत, मंत्री होत आहेत, ती जर घटना मान्य नाही म्हणताय, ती घटना 2019ला खरं तर अंमलबजावणी झाली. आणि मला असं वाटतंय की आमच्या बाबतीत जो निर्णय झाला तर राष्ट्रवादीच्या बाबतीत वेगळा काय निर्णय असू शकतो? त्यांना तेच करायचं होतं. ज्या पद्धतीने पक्ष फोडण्याचं काम झालेलं आहे आणि मला असं वाटतं की पक्ष फोडणाऱ्यांनाही पुढच्या काळामध्ये जनता माफ करणार नाही, याचं पुढच्या नजीकच्या काळामध्ये सगळ्या निवडणुकीमध्ये चित्र दिसेल.
ज्या पद्धतीनं आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधात जो निकाल गेला तसाच निकाल येत्या कालावधीमध्ये काही वेगळा लागणार नाही. राष्ट्रवादीच्या बाबतीत सुद्धा त्याच पद्धतीनं म्हणजे शरदचंद्र पवार यांच्या बाबतीतसुद्धा तो विरोधात जाईल, कारण याच्या व्यतिरिक्त वेगळा निकाल असू शकत नाही असा विश्वास या ठिकाणी शिवसेनेचे कार्यकर्ते व सर्वसामान्य नागरिकांना वाटत आहे. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, Max Maharashtra, लोहा, नांदेड.